शैक्षणिक विकासासाठी राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापन करण्याची घोषणा केली आहे. तसेच संगमवाडी पुणे येथील आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या स्मारकाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिपूजन केल्याबद्दल सिल्लोड तालुका सकल मातंग समाजाच्या वतीनं सिल्लोड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलाय.
महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांचा ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटना आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची प्रतिमा भेट देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले की सिल्लोड शहरामध्ये लवकरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे काम हाती घेण्यात येणार असून शहरासह ग्रामीण भागातील मातंग समाजाचे शासन दरबारी तसेच गाव पातळीवरील जी विकास कामे प्रलंबित आहेत ती सर्व कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सिल्लोड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा राजश्री निकम, उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, नगरसेविका शकुंतला बनसोड, नगरसेवक सुधाकर पाटील, विठ्ठल सपकाळ, सुनील दुधे, डॉक्टर मच्छिंद्र पाखरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. विशाल चव्हाण, MCN news, Bharadi, Sillod.